आषाढ पौर्णिमेचं औचित्य साधून नवीन नाशिकमधील इंदिरानगर वसाहत क्रमांक 2 मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह तथा लुंबिनी बुद्ध विहार परिसरात समाजरक्षक तथा रिपब्लिकन पक्षाचे शहराध्यक्ष अर्जुन नाना पगारे यांच्या हस्ते 22 फूट भव्य असा धम्मध्वज उभारण्यात आलाय. लुंबिनी वनविकास बहुउद्देशीय संस्था लुंबिनी बुद्धविहार यांच्या प्रयत्नातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह तथा लुंबिनी बुद्धविहार येथे धम्मध्वजाची उभारणी करण्यात आली आहे. सर्वप्रथम कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे एपी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष समाजरक्षक अर्जुन पगारे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय विवेकजी तांबे आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. दरम्यान मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. त्यानंतर पाहुण्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. भारतीय बौद्ध महासभेच्या सदस्य बौद्धाचार्य आदरणीय हरिश्चंद्रजी वानखेडे गुरुजी यांनी आषाढी पौर्णिमेचं महत्त्व आणि पौर्णिमेची महती सांगितली. आदरणीय विवेकजी तांबे यांनी धम्मध्वजासंबंधी माहिती दिली. लुंबिनी वनवी सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या कार्याची प्रशंसा केली. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष RPI Nashik शहराध्यक्ष एपी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष समाजरक्षक आदरणीय अर्जुन पगारे यांनी लुंबिनी वन आणि विहाराच्या कार्यकर्त्यांचं कौतुक केलं आणि कार्य असंच पुढे चालू ठेवण्यासाठी सांगितलं. यात काही अडथळा अथवा काही अडचणी आल्या तर खंबीरपणे संस्थेच्या पाठीशी उभे राहण्याची ग्वाही दिली. वसाहतीतील सामाजिक बांधिलकी आणि धार्मिक एकतेचंही त्यांनी कौतुक केलं. सदर कार्यक्रमात वसाहतीतील सर्वधर्मीय बांधवांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. तसेच पौर्णिमेनिमित्त संस्थेचे सदस्य भूषण करंजे यांच्या परिवाराच्या वतीनं खीरदानही करण्यात आले.
म्हणून मी एक शब्द बोलायची इच्छा व्यक्त करतोय का आपल्या आजच्या या युवांनी, युवतींनी सर्वात मोठं म्हणजे शिक्षण केलं पाहिजे. शिक्षणाशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. बाबासाहेबांनी ही लढाई त्या उगाच नाही लढली. शिक्षण करून बाबासाहेबांना का बंदुकी तलवारीची गरज पडली का? नाही पडली. फक्त शिक्षण. त्याच्यामुळं लेकरांनो, आजच्या युवांना सांगतो, नशेच्या अधीन जायचं नाही आणि नशेवाले भंगार दोस्त करायचे नाही. मग तो कोणी असो, नशेपासून लांब राहायचं, शिक्षण करायचं, आपल्या परिवाराचं, आपल्या समाजाचं आपण कसं राखण करू, कसं त्यांना आपण पाठबळ देऊ, या माध्यमातून शिक्षणाच्या करायचं. एवढीच मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो. परत एकदा तुम्हाला मानाचा क्रांतिकारी कडक जय भीम देतो.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज लेखानगर इथे धम्मध्वजाचा उभारण्यात आला आहे. धम्मध्वज म्हणजे शांततेचा संदेश, सर्व धर्म समभाव. जर या धम्मध्वजाला जर कधी कोणी धक्का लावला तर त्याच्या नाकावर बुक्का. त्याच्या नाकावर असा बुक्का राहील का त्याची येणारी पिढी सुद्धा याद ठेवल. आणि तुम्ही आम्हाला इथं बोलून जो मान सन्मान दिला, मी तुमच्या आभार व्यक्त करतो व अध्यक्ष व विहाराचे सर्व पदाधिकारी, असंच आपण कार्य करत राहा, समाजासाठी पुढे येत राहावा. कोणाला घाबरायची गरज नाही आहे. आपण बाबासाहेबाची अवलाद आहे. अन्याय आपण सहन करणार नाही. बाबासाहेबाची शिकवण आहे आपल्याला, अन्याय सहन बी करायचा नाही आणि आपण कोणावर करायचं नाही. जो आपल्या वाट्या आला त्याला मोडल्याशिवाय राहायचं नाही. आणि तुम्ही आम्हाला कधी बी आवाज द्या, अर्ध्या रात्रीतून आम्ही सर्व भीमसैनिक सर्व फौजफाटा घेऊन इथं काय या महाराष्ट्रात काय दिल्ली असो या भारतात कोणाच्या कोपऱ्यात आम्हाला बोलवा, आम्ही हजर आहे. या आषाढी पौर्णिमेच्या आपण सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
कार्यक्रमासाठी महिला अध्यक्षा छायाबाई वाघ, मंजुळाबाई पगारे, मनीषाबाई करंजे, संगीताबाई खरे, पार्वताबाई मोरे, लंकाबाई गवई, राजामती कामटे, पुष्पाबाई मोरे, दीक्षाभूमी गायकवाड, जिजाबाई दिवे, संस्थापक अध्यक्ष मनोज बागुल, कैलास जाधव, राजेंद्र खरे, सुभाष मोरे, प्रकाश गायकवाड, गणेश शेजवळ, सुनील वाघ, शिशुपाल गवई, अक्षय गवई, अक्षय बागुल, बंटी खंडेराव, भूषण करंजे, अमोल वाकळे, विकास लाटे, विशाल खरे, आदित्य हिवराळे, रोहिणी कामटे, विद्या गायकवाड आणि वसाहतीतील सर्वधर्मीय कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.